शाहूवाडी तालुक्यात शुक्रवारी दिवसभर आणि रात्रभर मुसळधार पाऊस पडल्यानं कडवी आणि शाळी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. काही ठिकाणी पाणी नदीपात्राच्या बाहेर आलंय. मलकापूर इथल्या मलकापूर येळाणे मार्गावरील बंधाऱ्यावर पाणी आलंय, तर भीमाशंकर मंदिरातही पाणी आलंय. शाहूवाडीला वरदान ठरलेलं कडवी धरण शंभर टक्के भरून वाहू लागलंय. कडवी नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. शाहूवाडी तालुक्यात शुक्रवारपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे कडवी, वारणा, कासारी नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडून भात आणि ऊस शेती पाण्याखाली गेली आहे. शाहूवाडी तालुक्यात पावसाचा जोर वाढला असून धरण क्षेत्रातही पावसाचं प्रमाण वाढल्यानं कडवी आणि शाळी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. कडवी, पालेश्वर, गेळवडे या धरणातील पाणीसाठा हळूहळू वाढू लागलाय. कडवी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळं कडवी नदीवरील वालूर, भोसलेवाडी, निळे, पेरीड, शिरगाव, सोते, पाटणे, येळाणे, टेकोली हे बंधारे पाण्याखाली गेलेत. त्या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. चांदोली धरणाचे सर्व दरवाजे उघडल्यानं वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसंच आपत्कालीन व्यवस्थापनाच्या माध्यमातून पर्यायी व्यवस्था तयार ठेवण्यात आली आहे.